नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे पाचोरा तालुक्यातून. शिंदाड येथील बँक ऑफ बडोदा शाखेत चोरट्यांचा धाडसी चोरीचा प्रयत्न फसलाय. रात्री 2:30 ते 3च्या दरम्यान थंडीचा फायदा घेत बँकेच्या मागच्या बाजूचा दरवाजा व चेन गेटचे लॉक तोडून चोरट्यांनी चोरीच्या उद्देशाने बँक शाखेमध्ये प्रवेश केला. कॅशियर कॅबिनमध्ये जाऊन लॉकर रूमचे लॉकर तोडण्याचा देखील प्रयत्न केलाय. या चोरीच्या प्रयत्नात CCTV कॅमेरे तोडून नुकसान करण्यात आलंय. अज्ञात चोरट्यांविरोधात भादवी कलम 457, 380, 427, 511 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. परंतु बँकेत सिक्युरिटी अलार्म बंद असल्यामुळे चोरी कळली नाही. सकाळी गावातील लोकांच्या निदर्शनास आल्यानंतर बँक व्यवस्थापक प्रतीक शहा, कर्मचारी अनुप ठाकूर, रितेश जैन, ज्ञानेश्वर नावडे, पंकज पाटील हजर झाले. चोरीचा तपास करण्यासाठी डॉग स्क्वॉडला पाचारण करण्यात आले होते. डॉग स्क्वॉडचे पोलीस कॉन्स्टेबल मंगल पारदी, झोपे जंजीर नावाचा श्वान, क्राईम ब्रँचचे API Gangurde, fingerprint expert Chaudhari यांनी भेट दिली. पुढील तपास पिंपळगावचे API Gajendra Patil व टीम करत आहेत. आपला आवाजसाठी प्रतिनिधी प्रवीण पाटील, पाचोरा, जळगाव.
कृषी अधिकारी, बँक ऑफ बडोदा शिंदाड शाखा. सकाळी गावकऱ्यांनी सांगितल्यानंतर आम्ही इथे घटनास्थळी आलो आहे. बँकेचे मागील साईडचं जे दार आहे, चोरट्यांनी ते तोडून आत चोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदर कंप्लेंट आम्ही पिंपळगाव पोलीस स्टेशनला दिलेली आहे आणि ते त्याचा तपास करत आहेत. डॉग स्क्वॉड पथक आणि CBI पथक पण येऊन इथे गेलेले आहेत आणि कंप्लेंट झाल्यानंतर आम्हाला त्याचं त्यांनी एक FIRची कॉपी पण प्रोव्हाइड केलेली आहे.
पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मौजे शिंदाड गावी बँक ऑफ बडोद्याची शाखा काल रात्री 2:30 वाजेच्या सुमारास 3 अज्ञात चोरट्यांनी मागचा दरवाजा फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. बँक मॅनेजर प्रतीक शहा यांच्या तक्रारीवरून आम्ही बँक चोरीचा गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास आम्ही करीत आहोत. त्या अनुषंगाने सर्व तांत्रिक बाबींची तपासणी करून गुन्हा उघडकीस आणण्याचा पिंपळगाव पोलीस स्टेशन प्रयत्न करीत आहे.